श्री स्वामी समर्थ. भाग एक. एक गरीब भक्त स्वामींना मनाभावाने स्मरतो. स्वामी म्हणतात, विश्वास ठेवा, मार्ग निघतोच. त्याच दिवशी त्याचे संकट हलके होते. भाग दोन. स्वामी समर्थ सांगतात, धैर्य हीच खरी संपत्ती. संयम ठेवणाऱ्याला देव कधी सोडत नाही. भाग तीन. अहंकाराने भरलेला मनुष्य अपयशी ठरतो, तर नम्र भक्तावर स्वामींची कृपा होते. भाग चार. स्वामींच्या नामस्मरणाने आजारी बरा होतो. श्रद्धेचे हे जिवंत उदाहरण. भाग पाच. कठीण काळात स्वामी म्हणतात, मी आहे, घाबरू नकोस. भक्ताला मानसिक बळ मिळतो. भाग सहा. लोभ सोडल्यावर जीवनात समाधान येतो, असे स्वामी शिकवतात. भाग सात. संकट येते ते परीक्षा घेण्यासाठी. विश्वास ठेवणारा पास होतो. भाग आठ. स्वामींच्या चरणी शरण गेल्यावर मनातील भीती निघून जाते. भाग नऊ. सेवा करणाऱ्यावर स्वामी विशेष कृपा करतात. भाग दहा. स्वामी सांगतात, <clears throat> सत्य मार्ग सोडू नका, यश आपोआप मिळतो. भाग अकरा. भक भक्तीने केलेली प्रार्थना कधी वाया जात नाही. भाग बारा. राग सोडल्यावर जीवन शांत होतो. स्वामींचा उपदेश. भाग तेरा. स्वामी संकटात योग्य दिशा दाखवतात. भाग चौदा. निराश भक्ताला स्वामी नवजीवन देते. भाग पंधरा. मन शुद्ध असले तर देव जवळ येतो. भाग सोळा. स्वामींच्या नावात अपार शक्ती आहे. भाग सतरा.
जो घडतो ते चांगल्यासाठीच हा विश्वास ठेवायला स्वामी शिकवतात. भाग अठरा. सेवा आणि करुणा हाच खरा धर्म. भाग एकोणीस. स्वामी समर्थ भक्तांच्या प्रत्येक पाठवावर सोबत असतात. भाग वीस. धैर्य आणि श्रद्धा जीवन बदलतात. भाग एकवीस. स्वामीच्या कृपेने अशक्यही शक्य होते. भाग बावीस. मनातील शंका दूर झाल्यावर मार्ग सापडला दिसतो. भाग तेवीस. स्वामी सांगतात, कर्म करा, फळ माझ्यावर सोडा. भाग चोवीस. निस्वार्थ भक्ती जीवन परिवर्तन होते. भाग पंचवीस. स्वामी समर्थाने स्मरण म्हणजेच संकटातून मुक्ती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.